सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप जरूर करावे. माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत, बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा एक प्रश्न असतो की आपण जो जप करतो नियमित, त्या जपाची आपण नोंद ठेवली पाहिजे किंवा नाही. तर यावरती काही बोलण्याच्या आधी आपण पुढची ही एक सुंदरशी छोटी कथा बघणार आहोत. त्याचं काय होतं की एक फकीर असतो, तो वेगवेगळ्या गावामध्ये फिरत फिरत त्याच्या अल्लाचं नाव घेत असतो आणि तो गावोगावी फिरत असतो. एके वेळेला काय होतं की तो एका गावात पोहोचतो आणि तिथे जी एक मशीद असते त्या मशिदीमध्ये तो उतरून तो त्याचं नामस्मरण करत असतो. तर त्यावेळेला तो काय बघतो की एक दही ताक विकणारा गवळी त्याला दिसतो आणि त्या गवळ्याकडे नियमितपणे दररोज एक तरुण मुलगी येऊन ताक घेऊन जात असते. पण तो जो गवळी असतो तो काही तिला कुठल्याही प्रकारचे मोजमाप न करता तो नियमित तिला ताक देत असतो आणि त्याच्या बदल्यात तो तिच्याकडून एकही पैसा घेत नसतो. आता फकीर गेले काही दिवसापासून हे दृश्य पाहत असतो आणि त्याला एक दिवस राहवत नाही आणि तो त्या गवळ्याकडे जातो आणि त्याला विचारतो की का हो तुम्ही त्या तरुणीला तुम्ही ताक देता, पण त्या ताकाचे तुम्ही कधी तिच्याकडून पैसे का बरं घेत नाहीत? तर त्यावेळेला तो गवळी म्हणतो की त्याचं काय आहे की आमच्या दोघांचं ना एकमेकावरती निस्सीम प्रेम आहे आणि त्या प्रेमापायी मी तिला जे ताक देतो ना ते कुठल्याही प्रकारचं मोजमाप न करता मी तिला देतो आणि बदल्यामध्ये मी तिच्याकडून कुठल्याही रकमेची अपेक्षा करत नाही. त्या गवळ्याचे हे संभाषण ऐकल्याच्या नंतर मात्र आता मात्र त्या फकीराला स्वतःचीच लाज वाटू लागली. त्याला त्याच्या मनामध्ये असा विचार आला की अरे रे, मी तर माझ्या अल्लावरती एवढे प्रेम करतो, पण मी त्याचं जे नाम घेतो ते मी नाम माझ्या जपाच्या माळेवरती मात्र मोजतो. त्या दिवशीपासून तो फकीर त्या माळेला सोडून देतो आणि अखंड अल्लाच्या नामस्मरणात राहतो. यालाच आपण अजपाजप म्हणायचं. तर मग आता आपल्या सर्वांना नक्कीच हा प्रश्न भेडसावतो की आपण जो जप करतो तो मोजायचा की नाही. आता वरती जी आपण गोष्ट पाहिली तो त्या फकीराचा शेवटचा निर्णय झाला, तो मात्र सार्वजनिक नव्हता, तो त्याचा होता. पण आता आपण पाहिले तर आपण सर्वजण आहोत हे प्रापंचिक व्यवहार सांभाळत सांभाळत आपला परमार्थ करणारे आहोत. आणि आपण जर आपल्या संसारातून विरक्त होऊन जर भगवंताचं नामस्मरण करायचा प्रयत्न केला तर अशा वेळी काय होईल की ना परमार्थ बरोबर होईल ना आपला प्रपंच बरोबर, नाही का? तर केवळ हीच आपली अवस्था टाळण्यासाठी आपले जे संत महंत होऊन गेलेले आहेत त्यांनी आपल्या हातामध्ये ही नामस्मरणाची माळ दिली आहे. कारण की त्यांना हे नक्कीच माहिती आहे की आपण सगळेजण व्यवहारी माणसं आहोत.
पण तरी आपण त्यात काय लबाडी करतो की आपण जर 11 माळी करायचं ठरवलं असेल किंवा आपण जर 21 माळा करायचं ठरवलं असेल किंवा 13 माळी करायचं ठरवलं असेल तर आपण ते दिवसातून एकतर सकाळी करतो किंवा संध्याकाळी करतो, बरोबर ना? आणि आपण तेवढ्या माळी झाल्या की बस आपलं आजचं टार्गेट संपलं असं म्हणून आपण आपलं नामस्मरण थांबवून देतो, बरोबर आहे की नाही? पण ज्यावेळेला आपण आपला व्यवहार करत असतो त्यावेळेला जर एखाद्या दिवशी जरी आपण आपल्या व्यवहारामध्ये जर कमी कमाई केली तर मात्र आपण आपलं काम जे आहे ते लवकर थांबवत नाहीत. आपल्याला अजून धनाची अपेक्षा असते नाही का, तर त्यासाठी आपण अजून काम करत असतो. पण आपण नामस्मरण करताना हे जे नामाचे धन आहे हे आपल्याला अधिक कसे मिळवता येईल याचा आपण प्रयत्न करतो का? लाचावले मन लागलीसे गोडी, हे जीवे न सोडी ऐसी वाटे. तर असं आपलं मन हे दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थांच्या नामस्मरणासाठी, त्या भगवंताच्या नामस्मरणासाठी लाचावलं पाहिजे. आणि त्यामुळे आपण तिथे सुद्धा <clears throat> आपण आपला जप मोजत नाही, पण आम्ही मात्र दिवसभर तोंडाने नामस्मरण करत असतो बरं का, असं सांगणारी बरीचशी मंडळी आपल्याला पाहायला भेटते. आता हेच बघा, जर एखादा मुलगा वरच्या वर्गात शिकत असेल तर तो 70 अधिक 70 किंवा 5 अधिक 5000 अधिक 5000 हे किती आहे लागलीच सांगतो नाही का. पण जर एखादा मुलगा हा अगदी छोट्या वर्गामध्ये शिकत असेल आणि आपण त्याला एखाद्या गोष्टीची बेरीज किंवा वजाबाकी करायला सांगू तर त्याला पाटीवरती रेषा मारून ती गोष्ट करावी लागेल किंवा बोटावरती मोजून तो सांगेल. तर आता आपण जो वरचा फकीर पाहिला ना, तो वरच्या वर्गातला मुलगा आणि आपण सगळेजण म्हणजे पहिलीतली किंवा छोट्या वर्गातली मुलं आहोत असं आपल्याला समजायला पाहिजे. आणि आपण ज्या वर्गात आहोत ना त्या वर्गात आपल्याला आपले जे नामस्मरण आहे ते मोजणं जरुरी आहे. आणि जसजसं आपण वरच्या वरच्या वर्गात जात जाऊ ना तस तसं आपलं हे नामस्मरण जे मोजणं आहे हे चालूच राहील. परंतु त्यावेळेला मात्र हे नामस्मरण मोजणारा मी नसून तो भगवंत असेल. आणि शेवटी ह्या गोष्टीचं पर्यवसन जे आहे ना ते अजपाजपात होईल आणि आपण फक्त नामस्मरणात उरून राहत नाही का. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.